बीडमधील राख गँगला सुतासारखं सरळ करणार, अजित पवारांनी दम भरला. मराठा वंजारी वादावरूनही खडसावलं. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्हा पालकमंत्री ajitpawar आज बीड जिल्ह्यावर दौऱ्यावर आलेले आहेत. सकाळीच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस भवनमध्ये कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या, त्यांच्या अडचणी सोडवल्या. तसेच युवा संवाद मेळाव्यातून ajitpawar यांनी राख गँगला सुतासारखं सरळ करणार असल्याचं सांगितलं. बीडमध्ये सगळ्या गँग आहेत, राखेची गँग, वाळूची गँग, सगळ्या गँग आहेत. इथे या सगळ्या गँग सुतासारख्या सरळ करणार असल्याचं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. बीड ही देवदेवतांची भूमी आहे. जनतेची सेवा करण्यासाठीचं बळ देण्याचं देवदेवतांना साकडं घातलेलं आहे. बीडकरांची बदनामी करणाऱ्या गोष्टी आपल्याला थांबवायच्या आहेत, असंही ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. तसेच बीडमध्ये मराठा आणि वंजारी यांच्यात अनेकदा वाद दिसून आलेले आहेत. यावर ajitpawar यांनी भाष्य केलं आहे. जाती जातीतील दुरावा आपल्याला संपवायचा आहे, असं ajitpawar यांनी स्पष्ट केलेलं आहे. तसेच प्रतिमा स्वच्छ ठेवा असं आवाहन देखील ajitpawar यांनी कार्यकर्त्यांना केलं आहे.
आपण भीती बाळगू नका. मध्ये काही घटना घडल्या त्याच्यातनं आपल्या बीड शहराचं आणि जिल्ह्याची बदनामी झाली, त्याच्यात आपल्याकडनं कुठल्या चुका होऊन देऊ नका. जर कोणी चुकीचं वागत असेल तर त्यांच्यावर पोलीस कारवाई होईल, त्याला पाठीशी घातलं जाणार नाही. वेळ पडला तर त्यांना मकोका सारखा त्या ठिकाणी कायदा लावण्यात येईल आणि त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. परंतु इथल्या प्रत्येक माणसाला उथळ माथ्याने, मग माझी लाडकी बहीण असेल किंवा आमचे पुरुष असतील, त्यांना इथं फिरताना, वागताना, काम करताना सुरक्षित वाटलं पाहिजे. अशा पद्धतीनं आम्ही सगळेजण त्या ठिकाणी काम करणार आहोत. मधल्या काळामध्ये गिलोटिनच्या काही कांड्या तिथं टाकून काही धार्मिक स्थळाला धक्का लावण्याचं काम विकृत माणसांनी केलं, त्या दोघांनाही पकडण्यात आलेलं आहे. आताचा कार्यक्रम संपल्यानंतर ते कशी कडक कायदा काम कलम लावून पुन्हा कुणाचे अशा पद्धतीचं धाडस होणार नाही, कारण हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी देखील त्याच रस्त्याने महाराष्ट्राला पुढे नेलं. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी पण त्या काळामध्ये अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन ह्या राज्याचं, ह्या हिंदवी स्वराज्याचं काम केलं आणि त्याच्यातून सगळ्यांना कसा आदर करता येईल, मान सन्मान ठेवता येईल याबद्दलचा प्रयत्न केलेला आहे. तीच आम्हा लोकांची भूमिका आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्व धर्म समभाव, पुरोगामी विचार ह्याच रस्त्याने पुढे चाललेला आहे. आपलं उत्पन्न पण वाढवण्याचा प्रयत्न करतोय, याही गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी करा. इथं राखेच्या संदर्भात बोललं जातं, ते राख राख कलेक्ट करणारी गँग, वाळू गँग, भूखंडवाली गँग, सगळे गँगच आहे तिकडं.
पण ते गँग आता सुतासारख्या सरळ करायच्यात त्यांना, त्याच्यामध्ये त्याला इलाज नाही. तुम्ही घाबरू नका, तुम्ही चुकूही नका, पण तुम्ही तुम कुणाच्या दबावाला घाबरू नका. त्या संदर्भात आज पण आता बऱ्याच गोष्टी मी एक्साईजच्या सेक्रेटरीला पण आणलेलं आहे, काय काय करायचं ते. येताना आमचं बोलणं झालं, मी इथं उतरलो आठ वाजता आणि मी योगेशजींच्या घरी गेलो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही अधिकाऱ्यांच्या बरोबर बसून ही सगळी तयारी करा, म्हणजे मग मी मीटिंगला बसल्यावर माझाही वेळ वाचेल आणि आपले कामं पण लवकर होतील. आणि मी एवढी व्यवस्थित यंत्रणा राबवतो, तुमचं तुम्हालाच कळेल की मागच्या तुलनेमध्ये कामाचा स्पीड वाढलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.